श्यामनगर स्थित कस्तुरबा इंग्लिश स्कूलमध्ये मेरी माटी मेरा देश या अभियानाअंतर्गत आझादी का अमृत कलश महोत्सव दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी संपन्न झाला. भारताचे पंतप्रधान यांच्या मेरी माटी मेरा देश अभियानाअंतर्गत अमृत कलश महोत्सव राबविण्याकरिता उत्तेजित केलं. या कार्यक्रमाद्वारे एक सामान्य व्यक्तीला या आपल्या देशाच्या मातीचं महत्त्व कळावं व विविधतामध्ये एकता निर्माण करण्यासाठी हा प्रकल्प राबविण्यात आला. कस्तुरबा इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी धार्मिक, आध्यात्मिक, अर्वाचीन, सांस्कृतिक अशा सर्व प्रकारच्या वेशभूषा परिधान करून प्रत्येक विद्यार्थ्यांच्या हाती कलश देऊन शाळेच्या प्रांगणातून पदयात्रा काढण्यात आली. शालेय परिसरात मोठा कलश आपल्या भारताच्या वेगवेगळ्या रंगछटांनी सजविण्यात आला. विद्यार्थ्यांनी स्वतः बनवून आणलेले कलश तसेच ग्रामीण भागातील सुंदर देखावे याच्या सभोवताली ठेवून कलशाची रांगोळी काढून त्यात भारताच्या ध्वजाची प्रतिकृती साकारण्यात आली. पदयात्रेदरम्यान कलशामध्ये घरोघरी जाऊन माती गोळा करण्यात आली. गाईड पथकाद्वारे सुद्धा सलामी देऊन देशाविषयी प्रेम व्यक्त करण्यात आलं. शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती साधना चंदेल यांनी आपल्या मार्गदर्शनानं परिसरातील सर्व वातावरण देशभक्तीपर केलं. सदर अभियान पार पाडण्यासाठी सर्व शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी वर्ग यांचे सहकार्य लाभले. ब्युरो रिपोर्ट, बातमीपत्र.